मला जाणून घ्यायचंय की एखादा जेव्हा आतून पूर्णपणे मोडून जातो तेव्हा तो कोणती एक आशा बाळगू शकतो?
गांजा, अल्कोहोल, वाईट सवयी हे सगळं पॉप कल्चरमधून आमच्यावर लादलं जातंय. आम्ही काय करायचं?
आम्हाला वाटतं की एखाद्यासोबत असण्याच्या भावनेची आमच्याकडे कमतरता आहे. या असमाधानातून आणि एकाकीपणातून कसा मार्ग काढायचा?
आपल्याला जीवनात अनेकदा दोन पर्यायांमधून एक निवडावा लागतो. जेव्हा मी अशा टप्प्यावर असेन तेव्हा काय करायला हवं?
सद्गुरू, जेव्हा काही तरुण अपयश, ब्रेकअप, नुकसान यासारख्या समस्यांना सामोरे जातात तेव्हा काहीजण समस्येचं निराकरण करण्याऐवजी आणि उपाय शोधण्याऐवजी ड्रग्ज किंवा दारूकडे वळतात. म्हणून मला जाणून घ्यायचंय की एखादा जेव्हा आतून पूर्णपणे मोडून जातो तेव्हा तो कोणती एक आशा बाळगू शकतो?
अरे, इथे इतकी भंगलेली हृदय आहेत जे टाळ्या वाजवतायत. तर जेव्हा तो पूर्णपणे मोडून गेलेला आहे तेव्हा काय करू शकतो? प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतःला पूर्णपणे मोडू द्यायचं का? हाच प्रश्न आहे. आणि अनेक गोष्टी ज्या जमून आल्या नाहीत तुमच्या भूतकाळात, तुम्ही पाहाल की नंतर तो एक मोठा आशीर्वाद ठरला. पहा, याकडे बघण्याचे अनेक मार्ग आहेत. मी तुम्हाला सांगतो. हे 1941मध्ये घडलं. जर्मनी आणि युरोपच्या काही भागात नाझी चळवळ वाढत असतानाचा तो काळ होता. तर एके दिवशी ऑस्ट्रियामध्ये जर्मन सैनिकांचा एक गट आला, लोकांच्या घरामध्ये घुसला. ज्यू कुटुंब, एक श्रीमंत कुटुंब, त्यांच्या घरात ते घुसले आणि प्रौढांना घेऊन गेले. सगळं लुटलं गेलं. आणि ही दोन मुलं, 12 वर्षांची मुलगी आणि 8 वर्षांचा मुलगा, यांनाही घेऊन गेले. त्यांना रेल्वे स्टेशनवर नेण्यात आलं. सगळे आत गेले आणि छोटा मुलगा आणि मुलगीसुद्धा आत गेले. पण छोटा मुलगा त्याचे बूट घालायला विसरला. त्यांनी त्याचे बूट बाहेर सोडले आणि त्यांनी त्याला डब्यात ढकललं, म्हणून बुटांशिवाय तो आला. त्याची बहीण, 12 वर्षांची मुलगी, तिने तिच्या लहान भावाला बुटांशिवाय आत येताना पाहिलं आणि तिला त्याचा राग आला. तिने त्याला कानाला धरलं, कानशिलात लगावली, त्याला चांगलंच सुनावलं, पुन्हा थप्पड मारली. ती म्हणाली, अरे मूर्खा, आधीच आपण इतक्या संकटात आहोत, आता तू बुटांशिवाय येतोयस. कारण जर्मनीमध्ये हिवाळ्यात बूट नसणं म्हणजे तुम्ही तुमचे पाय गमावू शकता. म्हणून तिला त्याचा राग आला होता. पुढच्या स्टेशनवर मुलं आणि मुलींना वेगवेगळं केलं गेलं.
4 वर्षांनंतर युद्ध संपल्यानंतर ती छळ छावणीतून बाहेर आली. तेव्हा तिला कळलं की तिच्या कुटुंबातील 17 सदस्य तिच्या लहान भावासकट नाहीसे झाल्याचं समजलं. कोणतेही रेकॉर्ड्स नाहीत, कोणताही मागमूस नाही, ते फक्त गायब झाले. त्यावेळी एकच गोष्ट तिला त्रास देत होती, ती म्हणजे तिने तिच्या लहान भावाला शेवटच्या क्षणी जे काही बोललं होतं ते. तिचं भावावर प्रेम होतं, पण तिने त्याला शेवटी जे काही म्हटलं ते इतकं भयानक होतं, ते तिच्या मनात घोळत राहिलं आणि त्रास देत राहिलं. म्हणून तिने एक शपथ घेतली, मी माझ्या आयुष्यात कोणाशीही बोलले तर अशा पद्धतीने बोलीन की जर हा माझा शेवटचा शब्द असेल तर नंतर पश्चात्ताप वाटणार नाही. या एका गोष्टीनं तिचं आयुष्य इतकं बदललं. ती युनायटेड स्टेट्समध्ये गेली, ती 2006मध्ये वारली. तिने काही अद्भुत कामं केली, एक हॉस्पिटल बांधलं, मला वाटतं शिकागोजवळ कुठेतरी. ती एक चांगलं आयुष्य जगली. मी म्हणतोय की जरी तुम्हाला सर्वात भयानक परिस्थितीतून जावं लागलं तरी तुम्ही त्या अनुभवाचा वापर एक चांगली व्यक्ती होण्यासाठी करू शकता किंवा त्या अनुभवाचा वापर एक भयानक व्यक्ती बनण्यासाठी करू शकता. म्हणून जेव्हा कशाने तरी तुम्हाला दुःख होतं तेव्हा दोन पर्याय असतात. तुम्ही एकतर दुःखी होऊ शकता किंवा शहाणे होऊ शकता. ही निवड आहे. जीवनात सुरुवातीला जितक्या जास्त गोष्टी तुम्हाला दुखावतात तुम्ही तितके जास्त शहाणे व्हायला हवे, नाही का? पण दुर्दैवाने बहुतेक लोक दुःखी होतात. हे फक्त यामुळेच होतं की त्यांना एक कारण हवं असतं स्वतःची बुद्धी स्वतःच्याच विरोधात वापरण्यासाठी. इतकंच आहे. खास करून जेव्हा भोवतालचं जग तुमच्या विरोधात जातं. हे खूप खूप महत्वाचं नाही का की तुमची बुद्धी तुमची साथ देतीये?
ती स्पर्धात्मक वातावरणात राहून मी कधीकधी स्वतःला विचारते, मी अजून स्पर्धात्मक असायला हवं का?
ज्यांना त्यांच्या स्वतःच्या क्षमतेची जाणीव नाहीये ते स्पर्धात्मक होतील, कारण त्यांचा एकमेव आनंद हा कोणाच्या तरी एक पाऊल पुढे असणं हाच असतो. कारण मी तुम्हाला हे का सांगतोय तर कुणापेक्षा तरी चांगलं असणं हा जर तुमचा आनंद असेल तर तुम्हाला दुसऱ्यांच्या अपयशात आनंद मिळतोय. मी त्याला विकार म्हणेन, ते यश नाहीये. तुम्ही एक जीवन म्हणून तुम्हाला पूर्णत्वाला पोहोचायचंय, तुम्हाला तो अधिकार आहे. अस्तित्वातील प्रत्येक जीवन, एका अळीपासून कीटक, पक्षी, प्राणी, अगदी झाड आणि वृक्षसुद्धा सगळे सर्वोत्तम होण्यासाठी धडपडतात, नाही का? तुम्ही सुद्धा. पण तुम्हाला याची काळजी काय की कुणीतरी तुमच्या मागे आहे?
हे तुमच्यासाठी इतकं आनंददायी काय की कोणीतरी तुमच्यापेक्षा कमी आहे? अगदी बालवाडीपासूनच हा विकार तुमच्या मनात रुजवला गेलाय, जे या पृथ्वीवरच्या खूप साऱ्या दुःखांचं कारण आहे. अशी कुरूपता सगळीकडे, पण आपण त्यातून काही शिकत नाहीये. आपण याला शिक्षण म्हणतोय, स्पर्धा म्हणतोय, समाज म्हणतोय. नाही, गोष्टी हाताळण्याचा हा अतिशय मूर्ख प्रकार आहे. कारण महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जे काही घेऊन आलात, तुम्ही परिपूर्ण मानव म्हणून फुलणार आहात की नाही, हाच एकमेव प्रश्न आहे. यासाठी सतत वातावरणाला पोषक बनवण्याशिवाय दुसरं काही लागत नाही, अगदी व्यक्तीसुद्धा नाही. जर तुम्हाला एक रोपटं वाढवायचंय तर तुम्ही रोपट्याला काही करत नाही, तुम्ही फक्त काळजी घेता मातीची, वातावरणाची, परिसराची. हेच सगळं एका माणसासाठी सुद्धा करावं लागतं की तुम्हाला वातावरणाची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून प्रत्येकाला त्याचं जीवन पूर्णपणे व्यक्त करता येईल.
हे आम्हा तरुणांमध्ये खूप सामान्य आहे. गांजा, अल्कोहोल, वाईट सवयी हे सगळं पॉप कल्चरमधून आमच्यावर लादलं जात आहे. आम्ही काय करायचं?
हा प्रश्न सर्वत्र आहे. भारतातले तरुण मला नेहमी विचारतात, सद्गुरू तुमचं सरकारमध्ये वजन आहे, तुम्ही आमच्यासाठी गांजा कायदेशीर का करत नाही? मी म्हटलं, गांजाचं काय, मी कोकेनसुद्धा कायदेशीर करेन. तुम्हाला मेथ हवंय, आपण तेही कायदेशीर करू, काय अडचण आहे? अडचण फक्त एवढीच आहे. तर मी त्यांना विचारलं, बघा मी तुम्हाला घेऊन जातो बरं का, मी परवानाधारक पायलट आहे, तर मी नको, पण आपण तुमच्यासाठी दुसरा पायलट घेऊ. एका छोट्या विमानात तुम्हाला एक छान सफर घडवू, पण पायलट धुंद अवस्थेत येईल. तुम्हाला बसायचंय का? नाही, ते नाही म्हणणार नाहीत. ते म्हणतील, कारण त्यांना वाटतं की ते नशा करून ते उडतायत. मग मी म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला कळलं नाहीये, तुमच्यावर एक मोठी शस्त्रक्रिया करायची आहे. आणि सर्जन खरंच धुंद अवस्थेत येतो. तुम्हाला ही शस्त्रक्रिया हवी आहे का? अजिबात नाही. तर तुमच्या लक्षात येतंय की ते तुमची क्षमता कमी करतंय. जर तुम्ही तुमची क्षमता कमी करताय तर तुमचं आयुष्य घसरतं की सुधारतं? घसरतं. म्हणून पुन्हा कधीही धुंद हा शब्द वापरू नका. तुम्ही म्हणा, मी धूम्रपान केलं आणि मी मंद आहे. माझ्यासाठी ही नैतिक बाब नाहीये, माझ्यात कोणतीही नैतिकता नाहीये, पण आयुष्य नीट घालवलं पाहिजे, नाही का? समजा माझे डोळे मंद झाले, मी चांगलं जगेन का? मी विचारतोय बरं का. जर माझं मन मंद झालं तर मी चांगलं जगेन का?
लोकांना का वाटतं की क्षमता कमी करून जीवन उच्च होतंय? नाही, ते होत नाही. ते तुम्हाला फक्त एक आभास देतंय ज्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. तुमच्या जीवनाच्या या टप्प्यावर तुम्ही अशा गोष्टींचा शोध घ्यायला हवा ज्या तुमच्या क्षमता वाढवतील, ना की कमी करतील, नाही का? जर तुम्हाला जाणायचंय तर या, मी तुम्हाला मार्ग दाखवतो. माझ्या डोळ्यांकडे पहा, मी नेहमीच धुंद असतो. होय, पहा माझ्याकडे. कधीही अशा पदार्थाला स्पर्श केला नाहीये, कारण सर्वात मोठा रासायनिक कारखाना या जगातला इथे आहे, बरं का? प्रश्न फक्त इतकाच आहे की तुम्ही आनंदी आहात की चिंताग्रस्त, हे यावरून ठरतं की किंवा तुम्ही चांगले व्यवस्थापक आहात याचे की वाईट, एवढंच हे ठरवतं. तुम्ही वाईट व्यवस्थापक असाल तर बाहेरून रसायनं आयात कराल. तुम्ही जर चांगले व्यवस्थापक असाल तर याला तुम्ही हवं तसं हाताळू शकता आणि नेहमी आनंदात ठेवू शकता.
इतक्या लोकांनी वेढलेलं असूनही आपलं कुणीतरी जवळ असण्याची, आपल्याला कुणीतरी स्वीकारण्याची, कुणीतरी प्रेम करण्याची भावना कमी पडते. त्या असमाधानातून आणि एकाकीपणातून कसा मार्ग काढायचा?
तुम्ही ज्याला आनंद म्हणता ते एक प्रकारचं रसायन आहे, दुःख हे दुसऱ्या प्रकारचं रसायन आहे, ताण हे एक प्रकारचं रसायन आहे, चिंता दुसरं रसायन आहे, वेदना एक प्रकारचं रसायन आहे, परमानंद दुसऱ्या प्रकारचं रसायन आहे. किमान परमानंद तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या प्रकारचं रसायन आहे, मी ऐकलंय. तर तुमच्या जीवनाच्या अनुभवाला रासायनिक आधार आहे. आता समजा तुम्ही खरंच आनंदी आहात माझ्यासारखे, तुम्ही काळजी कराल का की कोण जवळ आहे कोण नाहीये? जर ते आसपास असतील तर छान आहे, ते नसतील खूपच छान. कारण तुमचा जीवनाचा अनुभव आता यावरून ठरत नाहीये की तुमच्याकडे काय आहे आणि काय नाहीये. मग ते लोक, वस्तू, अन्न किंवा हे किंवा ते असेल त्यावरून ठरणार नाही. एकदा का तुमच्या असण्याची रीत कोणत्याही बाह्य गोष्टींवरून ठरवली गेली नाही तर एकाकीपणा अशी कोणतीही गोष्ट नसेल. पण तुम्ही तुमच्या एकटेपणाचा आनंद घ्याल, कारण तुम्हाला आवडो किंवा न आवडो, या तरुण वयात हे समजणं थोडं कठीण आहे, तुम्हाला आवडो किंवा न आवडो, या शरीरात तुम्ही नेहमीच एकटे असता, नाही का? मग तुम्ही संभाषण करताय किंवा संभोग करताय किंवा काहीही करताय तरीही तुम्ही या शरीरात एकटे असता, हो की नाही? हो ना? तुम्ही जर या एकटेपणाला कसं हाताळायचं हे शिकला नाहीत तर तुम्ही या जीवनाबद्दल काहीच शिकला नाहीयेत. ही सगळ्यात सुंदर गोष्ट आहे.
आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे कोणीही इथे घुसू शकत नाही. ही फक्त माझी जागा आहे. हो की नाही? ही सर्वात सुंदर गोष्ट आहे की नाही? कोणीही माझ्यावर आक्रमण करू शकत नाही. ते मला पकडू शकतात, छळू शकतात, अनेक गोष्टी करू शकतात, पण ते माझ्यावर आक्रमण करू शकत नाहीत, कारण माझ्याकडे एक अशी जागा आहे जी फक्त माझी आहे. हा तुमच्या जीवनाचा सर्वात अद्भुत पैलू आहे की नाही? यामुळे दुःखी होऊ नका. ती सर्वात सुंदर गोष्ट आहे.
जीवन अनेकदा आपल्याला दोन वेगवेगळ्या वाटांजवळ घेऊन जातं, जिथे आपल्याला दोनपैकी एक निवडावं लागतं आणि दोन्ही सारखेच आकर्षक असतात. जेव्हा मी अशा टप्प्यावर असेन तेव्हा काय करायला हवं?
पहा, आपण हे समजून घेतलं पाहिजे की लोकांना नेहमी वाटतं जेव्हा विचार येतो शिक्षणाचा, करिअरचा, जोडीदाराच्या निवडीचा, लग्नाचा, वेगवेगळ्या टप्प्यांवर करण्यासारखी सर्वात चांगली गोष्ट कोणती आहे? मी तुम्हाला सांगतो, जगात करण्यासारखी सर्वात चांगली गोष्ट अशी कोणतीच नाहीये. खरंच करण्याजोगी सर्वात चांगली गोष्ट कोणतीही नाही. जरी तुम्ही एक अगदी साधी गोष्ट घेतली आणि त्यात तुमचं सर्वस्व ओतलं, जर स्वतःला त्यात झोकून दिलं तर ती एक महान गोष्ट होऊ शकते. ती सर्वात चांगली गोष्ट आहे का? नाही, अशी कोणतीच गोष्ट नसते. कारण तुम्ही कसं ठरवणार की काय सर्वोत्तम आहे? मी जे करतोय ते सर्वोत्तम आहे की तुम्ही जे करताय ते? असं काही नसतं. आध्यात्मिक प्रक्रिया सर्वोत्तम गोष्ट आहे की केमिकल इंजिनिअरिंग सर्वोत्तम आहे? हा प्रश्न विचारणं सुद्धा मूर्खपणाचं होईल, नाही का? फक्त एवढंच आहे की तुम्ही जर तुमचं आयुष्य एखाद्या गोष्टीत झोकून दिलं तर ती एक महान गोष्ट होऊ शकते. म्हणून सर्वोत्तम गोष्टीचा शोध घेऊ नका, कारण तुम्ही तुमचं जीवन वाया घालवाल. नेहमीच शोधत राहाल की सर्वोत्तम काय आहे. लोक माझ्याकडे येतात, लग्नाला 35 वर्ष झालेली, 3-4 मुलं असतात. सद्गुरू, मला माहीत नाही की मी योग्य निवड केली आहे का? मी म्हणतो, बरं, दिसतंय तर असं की तुम्ही विचार केला नाहीये तर कृती केली आहे. 4 मुलं, तर तुमच्या जीवनाच्या शेवटपर्यंत विचार करत राहाल की सर्वात चांगली गोष्ट काय आहे, काय आहे सर्वोत्तम? काहीही सर्वोत्तम नाहीये. आपण ज्यात आपलं हृदय आणि आत्मा ओततो आणि ते करतो ती महान गोष्ट आहे. दुसऱ्यांच्या नजरेत ती एक साधी गोष्ट असू शकते, पण आपल्या अनुभवात ती एक महान गोष्ट आहे आणि आपण तेच केलं पाहिजे.